हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता आम्ही ताईच्या घरी आहोत आणि आता ताईच्या घरी नाश्ता वगैरे करून आता आम्ही
परत दिवसभर असतो ना
भाऊजींना लावायचं, बाकी भाऊजींना जायचं ना.
नाही, बाजार दिवसभर असतो ना.
हा, दिवसभर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो.
मग येते ना की.
जाऊ का ताई?
जा. आम्ही जाईन मग मुंबईला.
कपाट पण उघडलं. कपाट ठेवलं उघडच असं. कामाला. हा. बाहेर पण जातो कामाला.
काळजी घे काय? त्याची पण काळजी घे आता. आता ते शाळेत जाईल.
उलटी देऊन तरी लक्ष नाही पडायचं.
तू पण ये, ये तू पण.
तू पण, तू पण.
आमच्या संगती ये. आता तू यायची आणि मी जायचं शाळेत.
दुपारी येईन मग.
ओके,
थोडा वेळ तेवढं.
रोज नाही व्हायचं बरं का असं?
नाही, थोडा वेळ येईन की दुपारी.
शाळेत कसं नाही?
दुपारी
हा, एक वाजता येईन, एक वाजता.
तुझं स्वयंपाक पाणी होस तर कधी आला?
बालके घाणाले सगळी सुसू बिसू करते, सगळा शर्ट पण भरावलाय पाठीमागं.
डोळ्याची.
देऊन सुसू करायची ना.
तिला विचार की बाथरूम सुसूला कुठं जायचं? विचार.
कुठं जायचं?
कुठं जायचं सुसूला?
आणि मग तरी काही तर बसली.
मग तरी पण आपल्याकडे बघून तिथं बसणार.
असं का तिथेच बसली सुसू करून.
का? का तसं? टकूच्या.
आणि बाथरूममध्ये जाऊन सुसू
दादा चालला होता.
अरे दादा चालला माझा आदव दादा.
हे चल
हा.
हा. तू जेवतच नाही बघ, मग काळजी लागते.
तू जेवत नाही, जेवत जा ना व्यवस्थित.
आता डायरेक्ट 7व्या महिन्यात.
ती पण वन डे रिटर्न आपण.
लगेच मग.
हा, परडी करून यायचं.
बरं येशील ना तरी?
हा, जाऊ का मग?
थांब.
करतो बरं, ये पुढच्या रविवारी.
हा, यायचं.
लय डोळ्यावर उजेड पडतो.
जरा बरं वाटतं.
चला, आम्ही निघालो आता. ए चल चला.
ए, चला चला, येते मग पुढच्या रविवारी.
तर मागच्या काही दिवसापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं की आमच्याकडे गूड न्यूज आहे. तर ती गूड न्यूज जी आहे ती आमची ताई देणार आहे. तर हे काय मध्यंतरी झालं ना, तर त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब होती, काय खातपीत नव्हती, काहीच नव्हती आणि त्याच्यामुळे तिची काळजी वाढत होती दाजींना, मामांना, सगळ्यांना, म्हणजे मामींना सगळ्यांनाच. आणि तिला समजवण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर मागच्या काही महिन्यामध्ये मी एक असा पण व्हिडिओ काढला होता की माझ्या ताईच्या जावेची मुलगी, ताईच्या दिराची मुलगी ते वरनं दुसऱ्या मजल्यावरनं खाली पडली आणि तिला भरपूर लागलं होतं. तर तेव्हापासून ताईला आमच्या बेडरेस्ट सांगितलेलं डॉक्टरांनी, कारण ते सगळं बघून ना तिला एकदम कसं तरी झालं होतं आणि त्याच्यामुळे तिला ना बेडरेस्ट सांगितलं होतं. ते आत्तापर्यंत बेडरेस्टच होता. आत्ता तरी थोडंफार ती हालचाल करते थोडी थोडी, नाही तर तिला बेडरेस्टच होता.
तर त्यासाठी आणि हे मध्यंतरी झालं ना, तर त्याच्यामुळे ती काहीच जेवण वगैरे काहीच करत नव्हती, स्वतःची काळजी घेत नव्हती आणि त्याच्यामुळे तिला समजावण्यासाठी आम्ही इकडं आलो होतो. तर आता तिला समजावून वगैरे ताईला वगैरे भेटून आम्ही चाललेलो आहे. तर दुसरी ताई म्हणाल तर ती ताई आता बाहेर गेलेली आहे, कारण मुलींचे ॲडमिशन वगैरे करायचे आहेत आणि इथंच ते राहणार आहेत. आत्ता तरी सध्या तरी इथंच राहणार आहेत. मुलींचे ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते ॲडमिशन घ्यायला गेलेली आहे. आणि तिला मुद्दामच मी व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, तर तिच्या मैत्रिणी वगैरे मला मेसेज वगैरे करून मला सांगतायत की तिची काय स्थिती आहे ते मला दाखवा. आणि म्हणजे तिचा फोन वगैरे काही लागत नाही. भरपूर जणी तिला सांताक्रूजवरून, धुळ्यावरून सगळ्याजणी मला फोन वगैरे करतायत किंवा मग मेसेज इंस्टाग्रामला मेसेज करतात. तर त्यांना मी सांगते की हां, आता ती थोडीशी स्टेबल आहे आणि आता ते जे आहे ते तिचं तिला दुःख तर भोगायचंच आहे, पण आता ती थोडीशी स्टेबल झालेली आहे. तिला समजावून समजावून ती थोडी शांत झाली. आत्ता थोडीशी कुठं ते सांभाळण्याचा प्रयत्न करते, सावरण्याचा प्रयत्न करते. तर आता ते ॲडमिशन वगैरे मुलींचं चालू आहे, त्यासाठी ती बाहेर गेलेली आहे.
अगं बाई, बसले बाई पोरगा.
<laughs>
वेदू बसला होय तू?
आधीच बसलंय ती.
मला
ओ इथे या.
जा मग हा.
जाते आता 2 दिवसांनी.
आणि नुसतं खाली गेला, मुंबईला गेला, नुसतं हिंडाय नको जाऊ. त्या दिवशी गेला तर चार टाका पडला होता, त्या कुठेतरी पडला होता.
अभ्यास करत नाही, अभ्यास नाही.
अभ्यास करत जा. बस ना.
बाय.
चला तिथे बस.
मला इकडे बसू की इकडे.
तर अशा प्रकारे त्या ताईची पण कंडिशन आहे, जास्त काही अजून सावरले नाही आहे, पण प्रयत्न करते कारण मुलांची स्कूल वगैरे आहे. आणि आत्ता ती ताई कुठे राहणार, तर आत्ता माझ्या मामाच्या इकडेच राहणार आहे, आमच्या ताईच्या तिकडेच राहणार आहे ती. तर खरा मोठा आधार तर त्यांचाच असणार आहे. तर मुली वगैरे त्यांना स्कूलमध्ये इथं टाकायचे, त्याच्यामुळे तिचं ॲडमिशन वगैरे चालू आहे, त्यासाठी गेलेली आहे ती बाहेर. आणि आमच्या ताईची स्थिती पण आता थोडीशी नॉर्मल आहे, बरी आहे आत्ता सध्या. तर आता सगळ्यांशी एक दिवस आम्ही एक रात्र रात राहिलो, दुपारी गेलो होतो आम्ही आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालेलो आहे. तर आता चला आम्ही निघालेलो आहे.
जाऊ का बाय?
दादा बाबा, दीदी बाबा, बाय.
बाय की बाय. बाय. आकर पागे दादाचं, दादाचं पागे.
रक्षाबंधन गाडीतून थोडा वेगळा.
Bye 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 bye.
फोन करा पोच झाल्यावर.
हा हा
हा.
काळजी घे.
हा हा.
चला.
ते कसला पाठीमाग?
चला.
किशी घेतली आता, घेतली की.
बाय माऊ.
बाय माऊ.
किशी घे त्याची. तो म्हणला माझी किशी घे माझी.
बाई.
तुला म्हणलं किती घ्यायची माझी? बघ कर गच्च बंद. बाय माऊ. बाय.
बाय.
किसी घ्यायला म्हणला ना?
किती घ्यायची मग? कशी चाक असं घ्यायची किशी?
कशात घ्यायची? चला बाय.
चला, bye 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 bye.
म्हणजे bye.
Bye.
Bye bye.
Bye.
Bye bye सर्वांना.
रुसत मी त्याला काय बोललो शेवटी?
टोक.
काय बोलले मी?
किसी घे म्हणला आणि परत कचला म्हणतोय.
मी काय म्हणलो?
मोकार रुसत जाऊ नको.
रुसत जाऊ नको मोकार बाबा.
काय आणलं?
पान.
अरे बापरे.
चष्मा फुटल.
आता मला नाही खायचं.
मला पण एक दे.
सगळ्यांना एक थांब मला.
माऊला दे ना.
माऊ.
ये पाठीमागं. आपण दोघं खाऊ मिळून. एसी बंद करे.
हा, बंद केला.
पूर्ण टाकायचं तोंडात.
मम्मी तुला?
तू अशा अशा.
मम्मी हो.
हा धर.
काय पाहिजे तुला?